सुटला सुटला या मैदानाचा गाडी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये दोन गाड्या दोन गाड्यात सुंदर अशी लढत चालवाय एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पथे ज्या गाडीची उत्सुकता तमाम बैलगाडी होती आहे असा त्रिकूट पतोय अलीकडं मथुर पलीकडं सर्जा आणि मागे नाना असा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला त्रिकूट अतिशय सुंदर घड क्रमांक दोन चा निकाल दोनचा निकाल चार वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आढळली कल्याण कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाक या गाडीचा प्रथम क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली कुमार रणवीर राहुलबाई पाटील आढवली कल्याण यांचा या ठिकाणी बिनजरचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्या जवळला पळाला वेगाचा शेवट म्हणून ज्याला नाम उल्लेख केला जात असा फलटणकरांचा या ठिकाणी सर्जा पळाला सर्जा आणि मथुरची सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठलनाने गाडी सेमीसाठी पात्र